लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन भरधाव दुचाकींमध्ये झालेल्या अपघातात जखमी झालेल्या एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नामदेव शंकर बोराडे असे मृत दुचाकीस्वाराचे नाव आहे. ते चोपन्न वर्षांचे होते. ते सिडकोतील केवल पार्क या भागात राहत होते. बोराडे हे बावीस मे रोजी आपल्या दुचाकीवरून केवल पार्ककडून औद्योगिक वसाहतीत जात असताना एक्सलो पॉईंट भागात त्यांच्या दुचाकीची दुसऱ्या भरधाव दुचाकीशी धडक झालेली होती. या अपघातात बोराडे हे गंभीररित्या जखमी झालेले होते. त्यांची मुलगी गायत्री बोराडे यांनी त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र मंगळवारी चार जून रोजी उपचार सुरू असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.